मोरांबा या मालिकेच्या एकोणतीस फेब्रुवारीच्या भागामध्ये चिडलेला शशिकांत मात्र आता कुणाशी तरी बोलत असतो आणि तो सांगत असतो, मी आत्तापर्यंत तुम्हाला ज्या टिप्स दिल्या ना मार्केटच्या त्या सगळ्या वर्क झाल्या की आत्तासुद्धा माझं टिप ऐका, तुम्ही एकदम फायद्यामध्ये राहाल. तितक्यात तिथे अभि येतो. त्यावेळेला शशिकांत म्हणतो, अभि काही बोलायचं आहे का तुला? अभि म्हणतो, मला असं वाटतंय काका तुम्ही अक्षयसोबत जरा जास्तच करताय. यावरती मुकादम आता शशिकांत मुकादम बोल, अक्षयसोबत आपण जरा जास्तच करतोय का? शशिकांत म्हणतो, नाही, अक्षयला जर त्याचे डोळे उघडायचे असतील तर आपल्याला हे करावंच लागेल. तू एक गोष्ट लक्षात ठेव, आता मी मोठा निर्णय घेतलाय. आता मला असं वाटतंय की मुकादमांचा फेस दाखवण्याची वेळ आले आणि मुकादमांचा फेस म्हणून मला तुला रिव्हील करायचा आहे. तुझा फेस आता हा मुकादमांचा फेस असेल, कारण अक्षयवरती माझा काडी मात्र भरोसा नाही. यावरती अभि म्हणतो, मला माहिती आहे अक्षय चुकतोय, पण त्यासाठी हे करणं गरजेचं नाही आहे. अक्षय हाच मुकादमांचा फेस असणार आहे. यावरती मात्र आता शशिकांत म्हणतो, नाही, तुला सांगितलंय ना, तूच मुकादमांचा फेस असशील, असं म्हणत तो अभिला आता अक्षय विरुद्ध भडकवत असतो. तोपर्यंत इकडे आता सीमा रडत असते आणि म्हणते, बघितलंस बघितलंस रमा, अक्षयला कसं कोणी येऊन टपली मारून कामं सांगतं, मला हे आवडत नाही. त्या रेवाचा तर मला इतका राग येतो ना, ही रेवानं अक्षय रमाला वेगळं करण्यासाठीच इथे आली होती. रमाला ना त्यावेळेला काही कळलंच नाही, पण आता मात्र या रेवाला धडा शिकवायलाच पाहिजे. मला असं वाटतंय आत्ताच्या आत्ता अक्षय आणि रमाला इथून जायला सांगा. माझ्यामुळे अक्षय रमा इथे आले आणि त्यांच्यावरती ही वेळ आली. मला असं वाटतंय अक्षय रमाला मीच जायला सांगते इथून. त्यावरती आता मात्र सीमा आपल्याच थोबाडीत मारते आणि मी का त्यांना थांबवलं का थांबवलं असं स्वतःला त्रास करून घेत असते. मग सगळेजण सीमाला थांबवतात. जान्हवी म्हणते, आई तुम्ही काळजी करू नका, तिचा काय बंदोबस्त करायचा ते आम्ही बघू, असं म्हणत दोघी जणी आता मात्र सीमाला समजवतात. पण सीमाला आपल्यामुळे अक्षयला होणारा त्रास दिसत असतो आणि त्यामुळे ती अस्वस्थ झालेली असते. तोपर्यंत इकडे आता सीमा आपले डोळे पुसते आणि इकडे आता रेवा आई आजीकडे येते. आई आजी, मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. काय चाललंय हे सगळं? म्हणजे तिची लायकी नसताना ती इथे आहे. अक्षयला सुद्धा काहीच कळत नाहीये की तो तिच्याच प्रेमात आहे. अजून त्याला समजत नाही की ती चुकीची आहे म्हणून. यावरती मात्र आता आई आजी म्हणते, अगं हे बघ, त्याला समजायला पाहिजे ना, त्याला स्वतःला कळायला पाहिजे ना हे सगळं. यावरती आता मात्र इकडे रेवा म्हणते, पण त्याला कधी कळणार, त्याला हे सगळं कळणं गरजेचं आहे. यावरती आई आजी म्हणते, ते सगळं तुझा पण आहे, तू बघ आता काय करायचं ते. रेवा म्हणते, आता काहीही झालं ना तरीसुद्धा मी अक्षयला जाणीव करून देणार की मी त्यासाठी योग्य आहे. त्याला इतका त्रास देणार, इतका त्रास देणार की तुम्ही आता बघतच बसा, असं म्हणून आता इकडे रेवा काहीतरी कारस्थान करते. शशिकांत अक्षयला सांगतो, हे वीस रुपये घे, या वीस रुपयांनी बसने घरी जा, तिथून दुसरी गाडी घे, त्या दुसऱ्या गाडीने रेवाला घेऊन ऑफिसला ये, असं म्हणत इकडे आता शशिकांत अक्षयच्या हातावरती वीस रुपये टेकवतो आणि अक्षयला रेवाला आणायला घरी पाठवतो.
तोपर्यंत रेवा तयार होऊन बाहेर आलेली असते. रेवाचे पाय आता एका चिखलामध्ये पडतात, चिखलामध्ये तिचे पाय भरतात आणि आता पूर्णपणे तिचे पाय माखतात. तोपर्यंत अक्षय आता तिकडे येत असतो. अक्षय तिकडे आल्यावरती हे सगळं पाहतो. त्यावेळेला रेवा म्हणते, हे यू, इकडे ये, इकडे ये आणि आत्ताच्या आत्ता हे सगळं साफ कर, असं म्हणत ती आता अक्षयला आपले सँडल काढायला लावते, ते साफ करायला लावते. तितक्यात तिथे आई आजी येते. आई आजी हे सगळं पाहते, आई आजी हे सगळं पाहते आणि आता खूप चिडते. आई आजी रागारागात आता रेवाकडे येते, रेवाचा हात धरते, सणकन तिच्या एक थोबाडीत लावून देते आणि मुकादम आहे तो, मुकादमांना ह्या असल्या गोष्टी सांगायच्या नाही, लक्षात ठेव, तू ना या घरात राहतेस पण अजून तू मुकादम नाही झालेली आहेस, लक्षात घे, जर का माझ्या नातवाला हे अशी काही कामं सांगितलीस तर गाठ माझ्याशी आहे, या घरातनं फरफटत तुला बाहेर काढेल, हे करायला पण मी कमी करणार नाही, असं म्हणत आता मात्र आई आजी फटाफट रेवाच्या थोबाडीत देते आणि तिकडून निघून जाते. अक्षय म्हणतो, मॅडम हा एक सँडल, अजून दुसरा घेऊ का? त्यावरती रमा येते आणि मॅडम काय झालं, खूप जोरात लागलं वाटते, म्हणजे तुमच्या पाचीच्या पाची बोटं उमटलेली दिसतायत, असं म्हणत रमा सुद्धा बोलते की काय बोलले आई आजी कळलं ना, म्हणजे आम्ही मुकादम आहोत आणि तू मुकादम नाही आहेस, त्यामुळे तुला आता या घरात काय स्थान आहे हे तूच लक्षात घे, आम्ही सगळे मुकादम आहोत, मुकादम, मुकादमांचा नाद करशील तर मात्र तुला अशीच शिक्षा भोगावी लागेल, असं म्हणत आता इकडे रमा चिडलेली असते. त्याच वेळेला रेवा म्हणते, मी याचा बदला घेईन. रमा म्हणते, अगं घे ग, पहिले मुकादम तर होऊन दाखव. आता मात्र रेवा म्हणते, हे मला मारायला पाहिजे होतं, त्याच्याऐवजी तुला मारायला पाहिजे होतं, मला का मारलं? तर रमा आईस बॅग घेऊन येते आणि आता रेवाचं थोबाड शेकून देते आणि मात्र रेवा घाबरते की ही पण आपल्याला थोबाडीत मारते की काय. मग मात्र घाणीने माखलेला सँडल फेकत आता मात्र रमा तिला चांगलाच इशारा देते. जान्हवीला हे समजतं आणि ती नाचत जाते ते आणि तुला माहिती आहे का बेबी काय झालं, आज न थोबाडीत दिली आई आजीने. आनंद म्हणतो, काय जानू इतके तुझे वाईट दिवस आले की आई आजीने तुला थोबाडीत दिली, मला इतका राग आलाय तर तुला मजा वाटते थोबाडीत खाल्ल्याबद्दल. जान्हवी म्हणते, काय बोलतोयस तू बेबी, अरे मला मला नाही थोबाडीत मारली, थोबाडीत मारली ती त्या रमाला थोबाडीत मारली, कळतंय का तुला, रमाला नाही रेवाला थोबाडीत मारली, असं म्हणत आता मात्र इकडे जान्हवी रेवाला कशी थोबाडीत मारली हे सांगत असते. इतक्यात आई आजी येते आणि काय झालं इतकं आनंदाला, त्यावरती जान्हवी म्हणते, आई आजी आज जे काम केलं ना तुम्ही एकदम सॉलिड काम केलं, म्हणजे खरंच आज तुम्हाला मानलं बरं का. आता तुम्ही ज्याप्रमाणे रेवाला थोबाडीत दिली त्याचप्रमाणे तिला घराबाहेर काढा. यावरती आई आजी म्हणते, रेवाला नाही रमाला घराबाहेर काढायला पाहिजे, रमामुळे अक्षयवती ही वेळ आले, कुणीही यावं त्याला टपली मारून जावं, त्यामुळे ह्या रेवाला नाही रमाला घराबाहेर काढणार आहे मी. जान्हवी म्हणते, झालं सगळ्या पालथ्या घड्यावरती पाणी. आनंद म्हणतो, अगं काही नाही, आई आजी तेवढ्यापुरती चिडली आणि तिने हे सगळं केलं, पुन्हा पालथ्या घड्यावरती पाणी आहे सगळं तिचं.
तोपर्यंत रमा साफसफाई करायला आई आजीच्या रूममध्ये येते आणि म्हणते थोडंसं पायवरती करून बसा, मला साफसफाई करायची आहे. आई आजी म्हणते मला ह्या गोष्टी सांगायच्या नाही हं, काय तुला करायचं आहे आणि काय नाही ते. यावरती रमा म्हणते मग घर अस्वच्छ राहील. आई आजी म्हणते मी असं कुठे म्हटले. यावरती रमा सांगते खरं सांगू तर आपलं एका गोष्टीवरती एकमत आहे म्हणजे, आणि तुमचे thanks खरंच, म्हणजे माझ्या नवऱ्याचं जे अब्रू तुम्ही वाचवलीत ना त्यासाठी तुमचे मला आभार मानायचे आहेत. आपल्या दोघींचा एकच वीक पॉईंट आहे तो म्हणजे अक्षय मुकादम. तुम्हाला तुमच्या नातवाचा अपमान सहन होत नाही, मला माझ्या नवऱ्याचा अपमान सहन होत नाही. आई आजी म्हणते माझ्याशी कंपेअर करण्याचा प्रयत्न करू नको, कारण माझ्या नातवाची अवस्था ही तुझ्यामुळे झालेली आहे, तुझ्यामुळे माझ्या नातवाची ही अशी अवस्था झाली, मी तुला कधीच माफ करू शकत नाही असं म्हणत आई आजी चिडलेली असते. रमा सांगते तुम्ही कितीही म्हणा किंवा नका म्हणू, पण आपण अक्षय मुकादम या मतावरती एकमत होतं, कारण अक्षय मुकादम याला काही झालं तर तुम्ही सहन करू शकत नाही ना मी सहन करू शकत. तुमचा अहंकार ही गोष्ट मान्य करण्यासाठी जरी नकार देत असेल तरी आई आजी हे सत्य आहे असं म्हणत आता मात्र रमा आई आजीकडे पाहते आणि त्याच वेळेला रेवा इकडे रमाला डिवचते. रेवा सांगत असते कसं आहे ना रमा, मी सुद्धा आता मुकादम बनणार. यावरती रेवा सांगते मी मुकादम बनणार. मग रमा म्हणते हे बघ मुकादम बनायला तेवढी लायकी लागते. तोपर्यंत इकडे आता सीमा पडलेली असते. सीमा पडली म्हणून अक्षय धावत पळत घरात येत असतो तर शशिकांत मुकादम त्याला अडवतो आणि खबरदार जर आत गेलास तर. यावरती अक्षय म्हणतो आई पडले, मला आईला बघायला जायचं आहे. तर मात्र शशिकांत मुकादम बोलतो हे बघ तुला आईला बघायला जायचं आहे ना, पण तू या घरातला नाहीयेस, तू मान्य कर की या घराचं नाव लावल्याशिवाय किंवा या घरातलं काहीही केल्याशिवाय तुझं काही अस्तित्वच नाही आहे, हे मान्य कर आणि मगच तुझ्या आईला भेटायला ये असं म्हणत आता मात्र शशिकांत अक्षयला स्वतःचं अस्तित्व विसरून फक्त मुकादमांचं अस्तित्व मान्य करायला सांगतो. आता या उपर जाऊन अक्षय खरंच मुकादमांचं अस्तित्व मान्य करत, शशिकांतचं अस्तित्व मान्य करत, त्याचं वर्चस्व मान्य करत आपलं स्वतःचं अस्तित्व सोडून देणार का? सीमासाठी आता अक्षय एवढा त्याग करणार का? हे मात्र पाहणं रंजक ठरणार आहे.